Nashik मधील पाथर्डी फाट्याच्या परिसरातील Zudio आणि Croma मॉलच्या अगदी जवळ एकशे वीस वारच्या प्लॉटमध्ये फोर बी एच के एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा पूर्व फेसिंग रो बंगलो विकणे आहे. या बंगलोच्या पार्किंगमध्ये दोन कारची पार्किंग मिळते. देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, वरील बाजूला पीओपी फॉल सिलिंग देण्यात आलेला किचनचा एल शेपमध्ये स्पेस बघू शकता. डायनिंग स्पेस देखील मिळतो. कॉमन वॉशरूममध्ये देण्यात आलेला इंडियन कमोड, देण्यात आलेला पहिला बेडरूम. या पहिल्या बेडरूमला अटॅच वॉशरूम, वेस्टर्न कमोड मिळते आतील बाजूला. यानंतर मागील बाजूला देखील ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी बरीच मोठी जागा मिळते. या रो बंगलोचे जी प्लस वन असे स्ट्रक्चर आहे. देण्यात आलेला स्टेनलेस स्टील विथ वुडन मध्ये आपणास ही रिलिंग बघायला मिळेल. या फोर बी एच के बंगलोमधील हा दुसरा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. अटॅच वॉशरूम सोबत पूर्ण रो बंगलोमध्ये P O P fall ceiling केलेला आहे. यानंतर देण्यात आलेला तिसरा बेडरूम, या तिसऱ्या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम आहे. या तिसऱ्या बेडरूमला रोड फ्रंट अटॅच प्रशस्त टफन ग्लाससोबत ही बाल्कनी मिळते. यानंतर देण्यात आलेला चौथा बेडरूम, चारही बेडरूमला अटॅच वॉशरूम आहेत आणि या चौथ्या बेडरूमला देखील अटॅच रोड फ्रंट प्रशस्त मोठी बाल्कनी मिळते. फोर बी एच के एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा रो बंगलो आहे. एकशे वीस वाराचा प्लॉट आहे. लोकेशन अतिशय प्राईम आहे. किंमत आहे ब्याण्णव लाख, निगोशिएबल.